अवैध गर्भपात केंद्रावर पोलिसांचा छापा, ऑपरेटर फरार झाला. भोकरदन शहरातील जालना रोड येथे अमर हॉस्पिटलच्या पाठीमागील तीन मजली इमारतीत अवैध गर्भपात केंद्र सुरू असल्याची माहिती मिळताच आरोग्य विभाग आणि पोलीस प्रशासनाच्या पथकाने शनिवारी सायंकाळी छापा टाकला. अधिकारी येण्यापूर्वीच ऑपरेटर डॉक्टर दिलीप सिंग चतुरसिंग राजपूत तेथून पळून गेले. डॉक्टर अमर राजपूतसह सहा कर्मचाऱ्यांना ताब्यात घेऊन पोलीस आता पुढील तपास करत आहेत. बेकायदेशीरपणे सुरू असलेले सोनोग्राफी सेंटरमधील यंत्रसामग्री जप्त करण्यात आली, ज्यामध्ये दोन सोनोग्राफी मशीन, सतरा गर्भपाताची इंजेक्शन, नऊ लाख रुपये रोख, तीन सोन्याच्या अंगठ्या, एटीएम कार्ड, लॅपटॉप आदी साहित्य या छाप्यात जप्त करण्यात आले आहेत. भोकरदन येथील अमर हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर के एन राजपूत यांच्या नावाने त्यांचा जावई दिलीप सिंग चतुरसिंग राजपूत हा गेल्या काही वर्षापासून मोठ्या प्रमाणात अवैध गर्भपात केंद्र चालवत होता. या केंद्रातील दोन सोनोग्राफी मशीन कोणत्याही शासकीय परवानगीशिवाय चालवले जात होते. ज्ञानराधा सोसायटीचे ठेव रकमेच्या शंभरहून अधिक पावत्या, चेकबुक, एक डायरी आणि इतर साहित्य सापडले. तपास करत असताना एका महिलेला रंगेहात पकडले. हा छापा जिल्हा शल्यचिकित्सक doctor Rajendra Patil, doctor Saroj Gholap, doctor Vijay Wakode, advocate Sonali Kamble, Manoj Jadhav, Avinash Jadhav, Sandeep Ragade, उपविभागीय पोलीस अधिकारी गणपत दराडे, हसनाबाद पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संजय राऊत, दीपक सोनवणे, निलेश खरात, कल्पना बोडके, नरहरी हरडे, पोलीस कर्मचारी शरद शिंदे, दत्ता राऊत, अरुण वाघ, एकनाथ वाघ, दीपक इंगडे, लक्ष्मण रांगोटे, गणेश पिंपळकर, संदीप भुतेकर, प्रताप सातवन, सोमनाथ मंडलिक आदी उपस्थित होते.
आज दुपारी तीनच्या तीन साडेतीनच्या दरम्यान आम्ही अमर हॉस्पिटलच्या पाठीमागच्या बिल्डिंगमध्ये आम्ही छापा घातल्याच्या नंतर सर्वात अगोदर आम्हाला इथं एक पोर्टेबल सोनोग्राफी मशीन भेटली, ज्याचं रजिस्ट्रेशन नाही आहे. आणि त्याच्यानंतर दुसऱ्या बिल्डिंगवरती त्यांनी फेकलेले एक बॅगमध्ये पैसे आणि त्याचे प्रोब भेटले. त्याच्यानंतर त्यांची रेस्टरूममध्ये आम्ही त्यांचे कपाट खोलल्याच्या नंतर त्या ठिकाणी एक पोर्टेबल ही मशीन भेटली आहे आणि त्याच्यासोबत हे पण भेटले, प्रोब भेटलेलं आहे सोनोग्राफीचं कॉर्डलेस. त्याच्यासोबत बरेच गर्भपात करण्याचे औषधी साठा भरपूर प्रमाणात सापडलेला आहे आणि एम टी पी करायसाठी ज्या गोष्टी जे हत्यारं लागतात त्यांना हे सगळे इथे जप्त करण्यात आलेले आहेत. तसेच आठ लाख एक्क्याण्णव हजार काही रक्कम कॅश भेटलेली आहे इथं.
जे सोनोग्राफीला करायसाठी लागणारी जेली या सर्व गोष्टी इल्लिगल भेटलेल्या आहेत. ह्या दोन्ही सोनोग्राफी मशीन रजिस्टर्ड नाही आहेत. हा ही बिल्डिंग किंवा हा दवाखाना देखील रजिस्टर्ड बॉम्बे नर्सिंग ॲक्टप्रमाणे रजिस्टर्ड नाही आहे. तर आमची टीम, सिव्हिल हॉस्पिटलची टीम म्हणजे doctor B J Gholap, doctor Wakode, advocate Sonali Kamble madam, Shri Manoj Jadhav, Avinash Jadhav आणि संदीप रगडे, तसेच आम्हाला सुरुवातीपासून सहकार्य केले हसनाबादचे आहिरे साहेब आणि त्यांची टीम. आणि इथं आल्याच्या नंतर भोकरदनमध्ये वैद्यसाहेब, ए एस I आणि त्यांची टीम आणि दराडे साहेब डी वाय एस पी देखील आम्हाला इथं आज मदत केले. आणि ह्या सगळ्या कार्यवाहीमध्ये आमचे मेडिकल सुप्रिटेंडेंट देखील सुनंदा कातार आणि त्यांची वैद्यकीय अधिकारी हे देखील इथं कार्यवाही करण्यासाठी कामात बिझी आहेत.
एकूण या प्रकरणामध्ये एजंट किती मिळाली?
एजंटचे नावं सापडलेत. एजंटचं सगळं आता त्याचे धागेदोरे काढावं लागणार आहेत. हे पडूळ म्हणून एक सापडलेला आहे धागेदोरे असणारा म्हणजे एजंट, आणि सहाने म्हणून एक गायब आहे सध्याला, त्याचा शोध घेत आहेत. आणि इथून असलेला जो दिलीप सिंग राजपूत डॉक्टर पण फरार झालेला आहे. आणि त्याच्यासोबतच आम्ही जेव्हा छाप इथं धाड टाकली तेव्हा एक म गर्भवती महिला काल सोनोग्राफी करून, कालच्या तारखेला सोनोग्राफी केली होती, तिला अगोदरची एक मुलगी आहे आणि तिची चौकशी केली असता ती सांगितली की काल सोनोग्राफी केली तिची आणि मुलगी आहे म्हणून सांगितलं. आज गर्भपात करायसाठी तिला बोलवलेलं होतं. आम्ही धाड टाकल्या टाईमला डॉक्टर ते सगळे पळून गेल्यामुळे तिच्यावरती काही औषधोपचार झालं नाही अशी ती माहिती दिलेली आहे.
या कारवाईमध्ये कलम कोणती वापरली?
पी सी पी एन डी ॲक्टप्रमाणे, एम टी पी ॲक्टप्रमाणे, त्याच्यानंतर बॉम्बे नर्सिंग ॲक्टप्रमाणे यांच्यावरती कारवाई करण्यात येईल.
हा दवाखाना आहे, हा कायदेशीर आहे की बेकायदेशीर?
हा दवाखाना बाय बेकायदेशीर आहे.
या कार दवाखान्यावर जी कारवाई झाली, किती वर्षापासून या दा हॉस्पिटलमध्ये हेच असे प्रकार चालू होते?
आम्हाला माहिती भेटल्याची टिप्स जेव्हा भेटायला लागले आम्हाला तेव्हापासून आम्ही याच्यावरती छापा घालण्याच्या तयारीत होतो. तर आज आम्ही जेव्हा छापा टाकला, इथलं धाड टाकली, तेव्हा पूर्णपणे आम्ही सक्सेस झालो आहोत. बरेच इलिगल गोष्टी सापडलेल्या आहेत.
सर, मला सांगा किती तास कारवाई चालली आहे?
दुपारी तीन वाजल्यापासून चालू झालेली आहे, अजून संपलेली नाही आहे.
भोकरदन शहरात अजून काही डॉक्टर तुमच्या हाताला लागू शकतात?
पुढे बघूया, कोण आहेत तर असतील तर डेफिनेट हाताला लागतीलच. आता हे एवढं मोठं छापा पडले म्हणल्यावर सगळ्याला पुढे काय होईल माहीत नाही, पण आम्ही छापा तर मात्र त्याच्यासाठी टाकणार आहोतच.
महाराष्ट्र माझा न्यूजसाठी भोकरदन तालुका प्रतिनिधी मझहर खान पठाण, जालना.